येताळ, वेतोबा, बेताल अशा नावांनी ओळखला जाणारा वेताळ तसा सगळ्यांच्याच ओळखीचा आहे, पण तरी जरा खोलात जाऊन त्याच्याबद्दल जाणून घेऊयात. लोककथानुसार स्मशानभूमीत राहणारा आणि मृतदेहांवर राक्षसी ताबा घेणारा एक आत्मा म्हणजे वेताळ. वेताळ मृत्यू आणि मोक्ष यामध्ये अडकलेल्या लोकांचा अतृप्त किंवा प्रतिकूल आत्मा असतो, जो लोकांना त्रास देऊन त्यांची नाराजी व्यक्त करतो. ते लोकांना वेडे करू शकतात, मुलांना मारू शकतात आणि गर्भपात सुद्धा घडवू शकतात असं सुद्धा सांगितलं जातं. थोडक्यात सांगायचं झालं तर ते लोकांना पछाडतात आणि त्रास देतात. पण असं असलं तरी हा वेताळ गावाचे रक्षण देखील करतो. तसेच भूत उतरवण्यासाठी सुद्धा अनेकदा वेताळाला आव्हान केलं जातं. तर तुम्हाला वेताळाची कोणती बाजू आवडते? वेताळाची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.